आता आला काय रानात?
हा.
झाली वाटतं झोप म्हणून आला काय रानात?
मग आता झोप काढली नाही.
होय, गावात गेलं कलपटी करून आले तर या घरची कशाला काळजी टेन्शन घ्यायचं आहे? हा, तुमच्यासारखी माणसं हवा परपंच करा असली चांगला परपंच होईल बघ.
अं, घरचं काय करायचं? काय तुझं डोकं धरायचं आहे बिचारी जागे.
माझं डोकं नका धरू, मला कळतंय मला काय करायचंय ते काय नाही.
मग
माझं डोकं कशाला धरताय? ही आपली आहे ती गे हा डांढर.
मग म्याच बांधली ती की.
हे असलं खोटं तर बोलत हो ना, माझ्या पाक डोक्यावर चाललंय तुमचं तसलं खोटं बोलणं.
आता काय कळत काय?
हा ते आता काय कळतं का? फोन करून फोन माझा जीव घायला आलाय की.
आता फोन करून
किती तुम्ही बांधली व त्या शेळीला बदला अलीकडच्या. काय नको काम धंदा नको काय नाही, गावात हिंडाय पाहिजे नुसतं. झालं त्या प- कामाला पण पाणी पाजलं. कामाला जात होतं म्हणलं बरं झालं चार पैसे येत होतं तर तुम्हाला आयतं खायला पाहिजे ना, आम्ही कामाला जायला पाहिजे. आम्हाला पण नाही की काय तर काम म्हणजे, नाही तर आम्ही पण गेलो असतो की.
कामाला होय.
हा गेलो असतो, काय तुमच्या भरोशा राहतोय काय?
आयला खरंच गेला का तुला कामाला पाठवून मी शर्ट हिंडवत बसतो आपलं निवांत.
खरंच केला का वाटाय पाहिजे जाणार नाही तर मनाची तर.
काय अगं बोलती अगं हाय का काय तुला स्वयंपाक करणं होत नाही लागली कामाला.
हा म्हणून म्हणलं तर नाही तुम्ही स्वयंपाक करून ते घालताय आम्हाला काय म्हणायचं.
अं, काल घातलं नाही काय
आता इथं आहे का काय खायला?
कधी इकडं मग काय
जरा बांधाय तिकडं. कुठली मका जरा पोरी या साईडला बांधा तिकडं खायला आहे
नाही तर पडेल बाजू होते
ना का त्या रानात नाही ते खात, ते पाक ते नांगरलेलं रान आहे आणि त्यात पाऊस पडला की ते अजिबात खात नाही ते काय नाही, पानासनी सगळं माती लागली. जरा पलीकडच्या साईडला ठोका तिथं हराळी आहे.
हरळी खात नाही.
सगळं म्या सांगायचं कुठं काय करायचं ते, आपल्याला काय होतं?
होय होय, काम नाही धंदा नाही सगळं सांगायचं.
होय तुम्हाला होतंय.
हा ते बांधायला पण सांगती, सगळी कामं पण सांगती आणि परत म्हणायचं
हम्म कशाची काम ऐकायची कोणी काम?
आणि परत म्हणायचं मीच केलं.
म्या मग मीच करते, तुम्ही काय करता या?
हे काय खुट्या ठोकतोय, काय करू दे दुसरं? हा आणि तुला वाद घालण्याशिवाय काय येतंय का नाही?
मग तसंच असतंय व. कावळा बसायला आणि फांदी तुटाय गाठ पडती तसं मधला फरक झाला. इतक्या उशीर मी थांबली, म्हणलं ज्वारी ती बारकी आलेली खाईल म्हणून म्हणलं थांबाव इथं शरडासनी. आता आले तर या, आता उगवले तर या साहेब. आणि अव पावसाचं वातावरण झालं या काय शरडासनी आता खाल्लं तर बरं आहे, दावणीला काय खात नाही ती. औ
आता काय नाही ती त्याला काय करायचं मग?
काय करायचं म्हणजे झोपून खाते ती काय तिथं घरात? खाल्लं की झोपलं निवांत, खाल्लंय झोपलं, काम नको ना दाम नको, काय काम करायचे ते है ना.
का बा हं? काय अगे वाद घालण्याशिवाय येतं? काल चांगलं मस्त क- तळून घातलं की तुला.
तळून घातलं उपकारच केला माझ्यावर ताट दिसून तळून घातलं.
मग आणि दुसऱ्याच काढती. काल काय केलं मग? गिळल्या गिळल्या झोपली की. हा
आव पण टायमिंग टेबल असतं व, करायच्या काम करायच्या टायमिंगला कामच करायचे व.
हाय लोकांनी टिंचर ती फवारून घेतलं.
आता ह्या पावसात काय फवारते, औषध आणून ठेवले.
हा काय पाऊस तुम्हाला तेवढा पाऊस आहे, दुसऱ्याला पाऊस नाही. एक आठ दिवस झालं घरात टिंजर आणून ठेवलं या.
आठ दिवस कुठलं गे, दोन दिवस झाले का?
हा दोन दिवस झालं का? अहो मका डोक्याला लागायला लागली, कसं फवारणार आहे? तुम्हाला तर हे पाहिजे की त्यातनं फवारायला.
अगं पाऊस जर पडला, औषध मारलं तर ते धुवून जाईल म्हणून ऊन पड नाही, ऊन एक तासभर पडू दे मग.
आता उन्हाची काय गॅरंटी नाही. औ गॅट ऊन आता कशाने पडायचंय तुम्हाला?
काय त्याचे
पावसाचं वातावरण झालंय आता, कसलं वारण ते सुटलंय आता.
वार मस्त सुटले हे ना, आभाळ किती आले भारी बघ बर.
आता काय तुम्हाला काय निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे काय? किती भारी किती भारी काम होई नाही ते ते राहिलं
मग काय ब बरं वाटतंय असं, बरं वाटतंय का असं गार हवेला मस्तपैकी.
म्हणून इतक्या उशीर खुरड्यात कोंबडी कशी असते तसं बसला होता की आता आला या आणि गार मस्त वाटतंय की इथं वारं घेऊन घेऊन डोकं दुखायला लागलं.
काय अग तुला खोटं बोलायचं तर लिमिट ठेवत जा की.
तसलं रिटून बोल नका, खरं सांगा तुम्ही कुठं होता?
कुठं होतो?
कुठं होता?
इथं शेरड कोणी बांधली? म्याच बांधली. आता चल म्हणल्यावर आली न लागली या इथं कालवा कर.
मी पुढं होते, मागणं चालत तुम्ही आला.
मागणं चालत आला.
हं वाटाय पाहिजे.
हा मग राहू दे माझी, मी चाललो.
आय जायचं नाही इकडे, तुम्हाला सांगते. आय जाऊ नका कुठं.
काय देखील सांगू नको.
तुम्हाला एक सांगायचं आहे, तिथं आहे ते शेवऱ्या, चला चार ठेप आणून द्या. माझ्या काय मला वर चढता येत नाही काय नाही, त्यामुळं चला.
अग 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 तरी म्हणलं कसं काम सांगितलं नाही.
काम तुम्हाला तुम्हाला सुट्टी असती का आता?
हा?
कामच करायची, काम आहे टायमिंगला काम. आणि मला ते काढून द्या.
म्हणजे आपण आपल्याला काय होत नाही म्हणलं का.
ते अन कसं आहे गवत खात नाही ते हो, गाल गवत मुलकाचे ते पण नाही ते खात, त्यामुळं चार शेवऱ्या ठाप
हम्म तरी म्हणलं कामा शेवट बायला काय जुळतच नाही.
काम. आणि
मला सांगितलं शेवट पोट भरतंय
तुम्हाला कसं तिथं बाय तुम्हीच म्हणत होता की आमच्या भाऊजीकडे गेल्यावर बिंडाच्या बिंड काढून तसल्या तालीतनं काढलं होतं, आपल्याला चार ठप काढून दे नाही बायकोला.
काम. हा मग तू तू
हा
अगं मग त्यांच्यावर काम तू करायचं असतं ग.
अहो त्यांनी काय एकट्याने करत नाही ती, नवरा बायको परपंच म्हणल्यावर दोघं पण करते ती.
एवढं
तुम्ही काय लागलं सांगायला तसलं?
तसं तुला काम नाही का करणं होतं म्हणून दुसऱ्याला पुढं घालून आणायचं आणि काम सांगायचं आणि परत म्हणायचं आई ते पिठावर रेगुट्या वाढायचं काम चालू असतंय.
हा दोघांनी पण करायचं काम. मारता मारता तुम्हाला ती सवय राहते पिठावर रेगुट्या मारायची.
हा आम्हाला नाही तुला सवय आहे.
बया दमानव वर चढताय का कसं? इथं आलोय बघा अडचणीत, आता ठाप काढावं लागते तर या, कारण शरडासने सकाळ धरणं काय ना, त्यामुळं दमानव या चाल खाली,
वर चढू द्या दूर खाली यायला
दमानच चढा मग.
बघा येईल खाली यायच्या टायमिंग.
सगळे अंगात कालाय वा, पण चढायचं कसं कुणी, त्यामुळं नडतंय ना सगळं. आता कसं बघा बरं चढलं. काय म्हणलंय नको, आपण ताना ताना करायचं, काय तर खवळायचं तेव्हा ह्यांनी कामं करायची, पण म्हणत नाही ती आपली पण जबाबदारी करावं. आता ग बसले तर या, आता काय नाही परत बोलणार.
आता घे ठाप बसली आता.
होय ठप गी ठप घेते
कामच नका ते दुसऱ्यालाच घालायचं पुढं, आपण राहायचं माग टेकडावर.
तर टेकडाव काय टेकडं नाही ती तर टेकडावर कसं चालू एक एक काढाय. माझ्या अंगावर टाकू नका तुम्हा.
थाप खा शिरडीवनी.
होय शिव मी खाऊ काय, मी भरलंय माझं पोट आहे का.
हा
कसं चालाय या आवडलंय हाय. अशी बांधणं पाहिजे ती सारखी, तवा ती वटणीवर येते ती. ती गोड बोललं की त्यांना नाही फरक पडत. मग आपण असं सारखं वरडायचं, मग त्यांनी अशी कामं ऐकायची. होय
हा
बकळ काढा नाही तर एक दोन काढलं म्हणजे झालं. येऊ
फक्त काय जेवढा हाताला येते तेवढंच करायचं, त्याच्यावर काय निघत नाही.
बर बर काढा. पडचा फिडचा वारं पण सुटलंय. परत म्हणाय नको बायकोला बायकून चढायला लावलं आणि मी पडलो. काय
पडायचं कशाला काढती या.
पडायचं कशाला काढती या. इथं मला बडा बडा करून वैताग आला आणि ती शर्ट तिकडं सुटली ती. वा तुम्ही आणताय एवढा कोळा, मी जाऊ का? शर्ट सुटली ती तेव्हा ती शर्ट सुटली तिकडं.
कुठं सुटली ते?
हो
गोळा कर, गोळा कर,
गोळा केले तर नुसतं तुम्हाला उचलून आणायचे ते एक एक गोळा.
ठेव गोळा करून ठेव. चल
चला घरी घेऊन जावा, मी शेळ्या घेऊन येते मागणं. आणि जरा काम करा, पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडायला लागलाय, निवांत घरातच बसायचं आहे काय, परत बाहेर पण निघता येत नाही काय नाही.
गोळा करतोय अजून.
ही हातासारखा घ्या इकडचा एक, ही घ्या. थापा ठुपा असलं म्हणजे शर्ट खाते ती व. त्यांना काय आपलं घरात बसून त्यांना चालतंय, त्यांचं आपलं खा खाल्लं या बाजरीच्या भाकरी, ती हरभरीची भाजी केलती, तुम्हाला म्हणलं होतं आत्यानं भाजी दिलती, हरभरीची भाजी भात आणि बाजरी भाकरी एकदम भारी बेत.